नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राज्य उत्पादन शुल्क विभाग भरती दोन हजार पंचवीस. आरटीआय टाकला होता. आरटीआय मार्फत आपल्याला जी इन्फॉर्मेशन मिळालेली आहे, ज्या पदाकरिता लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, यामधील जवान पोलीस कॉन्स्टेबल असेल, वरिष्ठ लिपिक आहे, लेखा लिपिक आणि लिपिक टंकलेखक या पदाची पदाकरिता शासनाची मान्यता मिळालेली आहे. त्याकरिता तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. तर तसेच व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाशे वीस पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर यामधील जे महत्वाचे पद आहेत, जीएनएम एएनएम असेल, स्टाफ नर्स आहे, एमपीडब्ल्यू, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी आहे, लिपिक आहे. या ठिकाणी लिपिकच्या एकशे पस्तीस जागा आहेत, लेखापालच्या जागा आहेत, आहार तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक महिला आहे. तर याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. बेसिक पासून सर्व विषयाचे लेक्चर सुरू झालेले आहेत. तर या बॅचची फी आहे फक्त पंधराशे रुपये, व्हॅलिडिटी असणार आहे सिक्स मंथ. तर ऑफर आहे दोनच दिवसाकरिता, दोन दिवसानंतर ऑफर संपणार आहे, नंतर फी जास्त आपल्याला पे करावी लागणार आहे. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. याकरिता आपल्याला अकॅडमीचा जो नंबर आहे eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. जे आरटीआय मार्फत इन्फॉर्मेशन आलेली आहे त्या संदर्भात आपण माहिती बघूया. आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय कधीचा आहे? मार्च सहा मार्च दोन हजार पंचवीस अंतर्गत हा जे आरटीआय आपल्याला प्राप्त झालेला आहे. केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती देण्याबाबत यामध्ये उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येत आहे की येत आहे की काय दिलेलं आहे यांनी संदर्भीय क्रमांक दोन चौदा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला रोजी आपलं पत्र प्राप्त झालेलं आहे. उपरोक्त अर्जामधील आपण राज्य उत्पादन शुल्क विभागातील वरिष्ठ लिपिक, ज्याला टिपणी सहाय्यक असं बोललं जातं किंवा लेखापाल, लिपिक टंकलेखक आहे, जवान मीन्स पोलीस कॉन्स्टेबल, राज्य उत्पादन एक्साईज डिपार्टमेंट मधील रिक्त जागेची सद्यस्थिती आपल्याला माहिती मिळवण्याबाबत विनंती केली आहे. त्या अनुषंगाने आपणास खालील माहिती उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर यामधील जे महत्वाचे पद आहेत बघा, वरिष्ठ लिपिक लेखापाल आठ पद आहेत. त्यानंतर लिपिक टंकलेखकचे सर्वाधिक एकशे छत्तीस पदाची जाहिरात येणार आहे. त्यानंतर जवान पोलीस कॉन्स्टेबल एक्साईज डिपार्टमेंट बावन्न आणि जवाननी वाहन चालक ओके यांचे पण तेवीस पद करिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे. यामध्ये परत उपयुक्त माहितीमुळे आपले समाधान न झाल्यास आपण प्रथम अपीलीय अधिकारी महाराष्ट्र शासन उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क भवन, बृहन्मुंबई महानगरपालिका सभागृहात तीस दिवसाच्या आत अपील प्रथम अपील दाखल करू शकता. ओके, तुषार चव्हाण सर आहेत, शासकीय जनमाहिती अधिकारी तथा प्रभारी सहाय्यक आयुक्त आहेत, आस्थापना राज्य उत्पादन शुल्क मुंबई या ठिकाणचे. तर आपल्याला जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे चार ते पाच पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे एक्साइज डिपार्टमेंटची, तसेच ग्रुप बी ग्रुप सी चे पण पद आहेत. ओके, निरीक्षक पदाचे, ओके, निरीक्षक, दुय्यम निरीक्षक हे तुम्हाला माहितीच आहे, एमपीएससी मार्फत भरलं जातं, त्याचे पण जाहिरा जाहिरातीमध्ये समाविष्ट आहेत. एमपीएससी मार्फत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्या ठिकाणी पण तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. परत एकदा जे बॅचेस स्टार्ट झालेले आहे अकॅडमीमध्ये, सरळ सेवेच्या जेवढ्या परीक्षा आहेत, जो कॉमन सिलेबस आहे तुमचा तो घेतला जातो. त्यासोबतच एएनएम जेएनएम करिता जे स्टुडंट प्रिपरेशन करतायत त्यांच्याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. प्लस जे नवी मुंबईमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लिपिकच्या किती जागा आहेत, वन थर्टी फाईव्ह सर्वाधिक लिपिकच्या लिपिक पदाकरिता जाहिरात आहे सर्वात मोठी. बाकी आहेत जेएनएमच्या एकशे एकतीस आहेत, परत आहार तंत्रज्ञ लेखालिपिकच्या पन्नास जागा आहेत, एमपीडब्ल्यूच्या एकावन्न आहेत, औषध निर्माण अधिकारी बारा आहेत. याकरिता आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऍडमिशन घेण्याकरिता eight three two nine five double eight six two five. तसेच लिंक दिलेली आहे ऍपची आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, लिंक वरून पण आपण ऍप डाउनलोड करू शकता, ऍडमिशन घेऊ शकता. ओके, यामध्ये तुम्हाला काय काय प्रोव्हाइड केलं जाणार आहे, टेस्ट सिरीज सर्वात महत्वाचा फ्री मध्ये असणार आहेत विद्यार्थ्यांना, नोट्स टेक्निकल विषयासहित नोट्स पण असणार आहेत, ई बुक स्वरूपामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण टॉपिक वाईज एमसीक्यू पण आपण घेत असतो. तीन दिवस थेरी, दोन चार दिवस थेरी असते आणि आठवड्यामधील दोन दिवस त्यावरची एमसीक्यू प्लस पीवायक्यू पण घेतले जातात. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच आहे. म्हणजे जर तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये तुम्ही जर नाही बघू शकले तर तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये पण अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहता येणार आहेत. ओके, आपल्याला ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, आवडली असेल नक्कीच तर लाईक करायचं आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.